या ठिकाणी हे मैदान दरवर्षी या ठिकाणी भरलं जातं. नामांकित या नेटूर एक किनीकर यामध्ये नेटूर गाव हे नामांकित कुस्तीसाठी प्रसिद्ध. या गावचे पैलवान सुद्धा या ठिकाणी या चंदगड तालुका
कृपया हणगुलमध्ये जे पैलवानांचे क्रमनुसार नाव घेतले जात आहेत, या सर्व पैलवानांनी आपल्याला पुकार दिल्यानंतर अगदी 5 मिनिटात आखाड्यात यायचं आहे.
सारखे
आपल्याला या मंडळामार्फत सूचना दिली जाते, आपला पुकार दिल्यानंतर 5 मिनिटात आपण आखाड्यात उपस्थित राहायचं आहे, नसेल तर तुमची कुस्ती कॅन्सल केली जाईल, रद्द केली जाईल याची नोंद घ्या.
आलेला जोडीदार विजय घोषित केला जाणार, आपली कुस्ती होणार नाही, नोंद घ्या. पहिलवान असं नाही तो विजय घोषित होणार, परत पुकार देणार नाही. शेवटचा आणि अंतिम पुकार आहे आता. सवडीनं आरामात मनाला येईल तवा मैदानात चालत नाही. पहलवान
आणि श्रीधर शिंदे
चला आत या, त्याचा त्याचा मिळाला त्याला विजय घोषित करा. आत या, राशीला पोरगा आहे, शिंदे पोरगा अजून गाडी गावली नाही. आत या त्याला. पंचमंडळी ताबा घ्या.
पंचमंडळांना विनंती आहे की आपण आखाड्याचा ताबा घ्या.
हा मारुती
पैलवान आखाड्यात आलेले आहेत, त्यांच्या कुस्त्या चालू करा. कृपया पंचांना विनंती आहे.
हा राहुल निंगाप्पा पाटील, नरसू पाटील, भैरू पाटील वस्ताद पंच म्हणून ताबा घ्या. या जे आले त्या त्या ज्यांचा जोडीदार नाही त्याला विजय घोषित करा, बाहेर पाठवून द्या. जाऊ द्या, ते आलेली कॅन्सल करा. यात कशी हो हो घ्या. नाही अजून पावडे पुढे पुढच्या गोष्टीला. श्रीधर शिंदे
दोघांना कुस्ती घ्या.
चला जे आले त्यांना विजय घोषित करा, नाही त्यांना पाठीमागे पाठवून द्या.
विश्वास गोविंद पाटील माजी पोलीस, त्याचबरोबर रामचंद्र कृष्णा बकरे, शंकर रामू पाटील, त्या कोलेरी हनुमंत, हा झालं.
यांच्या बाजूला
यांनी मंडपाकडे येऊन आपलं स्वागत सत्कार स्वीकारायचा आहे.
भैया रांगेतला श्रीधर शिरोलीचा आणि तांबड्या कथे रांगेतला सुरेश तापेकर राशील.
आता
32 नंबर.
रामदास कृष्णा कोकीकर इथे उपस्थित आहेत. कृपया आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. रामदास कोकीकर आपण आखाड्यात या. रामदास कोकीकर साहेब आपण आखाड्यात या, आपण सत्कार स्वीकारायचा आहे.
पुकार नाव तुम्ही भैरू पाटील वसतात, नरसोबापाळा पाटील पंचमला कलावरती चला, गावडी लिंबोजी पाटील तबाग्या कुस्त्या आलेल्या पोरा आले त्या आत घ्या कुस्त्या. जे नाही त्याची वाट बघू नका. उशिरा 7 रात्री 8 वाजेपर्यंत येतील. हकलून द्या पाठीमागा आणि त्याला विजय घोषित करा. हजारा त्याला विजय घोषित करा. नंबर फक्त मला सांगा, नंबर किती बाळ? बरे असतात त्याचा नंबर किती आहे बाळ? नंबर तुझा सांगला जोरदार, मी बघतो की तो एका ऋत्विक पाटील डोंगरेवाडी आपला जोरदार आला, आपण नाही आला त्याला विजय घोषित केला जाणार. ऋत्विक पाटील. हा निखिल शिंदोरी आला का? कपिल बेळगाव चला चला, आला नाही चला बाहेर गेला, जो आला त्याला विजय करा, वाट बघू नका. कपिल बेळगाव हातवरती रासोड्याला सराव करणारा पोरगा निखिल शिंदोरी भगव्या रंगातला आणि भगवे असतात. कुस्ती चालू करा. अर्धा कच्चा निर्णय करू नका आणि पहिल्याला पण अर्धा कच्चा सोडू नका. बालाजी भोसले लोकराज रोहन कलोरी आला का? रोहन कलोरी, स्वप्नील सुतार सावगाव, सुभाष साठेले राशिवड्याला सराव करतोय पोरगा. आला का स्वप्नील सुतार सावगावकर? जे पैलवान जोडीदारासह आले ते पडू द्या, जे आलेले आहेत ते नंतर येणार आहेत उशिरा, हाकलून द्या बघा.
मैदान थांबवू नका त्यांच्यासाठी, तमाशा होईल मैदानचा. 35 कलापा पाटील असतात. ऋत्विक पाटील बोंबलेवाडीचा हात वरती. ऋत्विक चला, ए ऋत्विक हात वरती. कोणा तो ऋत्विक कुठला त्यातला हात वर कर नका, मी हात वर करायला. स्वप्नील मुदगलकर बेळगाव, चालू करा कलापा असतात. जे आले त्या कुस्त्या चालू ठेवा. तन्मय चौगले आलेला राशिले केशव सांबरा, आपण येणार नसाल त्याला विजय घोषित केला जाणार. तयार राहा. जे कोण नाहीत त्यांचा उपस्थित हजर असणारा जोरदार विजय होणार, त्याला मानधन देणार. आपण येऊ नका इकडे कुस्ती करायला. सुंदर देखण्या कुस्त्या चालू झाल्या आणि तडफदार पोरं लढायला लागली.
हॅलो हॅलो, माननीय शंकर धोंडीबा मनवाडकर, माजी राज्य उपाध्यक्ष, प्राथमिक शिक्षण समिती, महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे की आपण 25 नंबरची कुस्ती लावायची आहे. आपण आखाड्यात या पाहुणा म्हणून. कृपया शंकर मनवाडकर सर, माजी राज्य उपाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक समिती, महाराष्ट्र राज्य, आपण आखाड्यात या. यशवंत, पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लाव.
संभव शिंदे आपला जोरदार आलेला संभव शिंदे, चला लवकर. संभव आला का? संभव शिंदे जोरदार आपला आलेला प्रणव खंडारे. 25 एक सुंदर कुस्ती आलेली आहे आणि ही कुस्ती शंकर मनवाडकर सरांच्या शुभहस्ते उपाध्यक्ष माजी राज्य प्राथमिक शिक्षक समिती महाराष्ट्र राज्य शंकर मनवाडकर सर, ज्योतिराव पाटील वाळवेकर सरांचे सहकार्य. शाबास. तन्मय चौगले राशिले पैलवान केशव सांबरा, सांबऱ्याचा भगवा लांगेचा लढत चालू झालेली आहे. तांबड्या कथे लांगेतला राशिवड्याचा आहे आणि भगव्या लांगेतला सांबऱ्याचा आहे. खच्चर लढत चालू झालेली आहे मलवाडकर सरांच्या शुभ. उशिरा येणारे पैलवान आपण येऊ नका बर का, आत्ता पुकार दिलेली आहे, नंतर येऊ नका. आपण पुढच्या कुस्त्या चालू झाल्या की येऊ नका खाली. नंबर 20 पासून चे पैलवान आपण तयारी करूया. नंबर 20 पासून प्रणव उचगा, भरत मुतगा. चौथीचे बोले आले का? प्रणव खंडाळे कवठे पिलान, हात वरती प्रणव खंडाळे. शाबास. संभव शिंदे, चला किया पंच द्या कुस्तीला. हा किती नंबर आहे? त्याची सेवन ते अगोदर घ्या. 37 गुरुनाथ पाटील तेरवाडी, लक्ष्मण भेंगुल यांचा पत्ता आहे. दयानंद पाटील धुमळेवाडी, शाबास. लढतीला पण आला या, चालू करा. आणि या समयाला आर्मीतला एक हिरा, त्याने अनेक पैलवान घडवले, लढवले. कुस्ती एलायन्सचा कोच एक ग्रेड ज्याने उत्तीर्ण केला असा एक कुस्तीतला अप्रासू पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन, आर्मीचा उत्तम दर्जाचा कोच राम पवार, मांडवदुर्ग उपस्थित झालेले आहेत. दोन सख्खी भावंड महाराष्ट्राला 2008 साली कडेगावला अधिवेशन झालं आणि दोन सख्या भावांनी आपापल्या गटात पहिला क्रमांक पार काढला. सुवर्ण पदकाचे मानकरी झाले. पतंगराव कदमांनी वडिलांच्या सह दोघांचा सत्कार केला होता. मी निवेदक होतो त्या स्पर्धेला. थोरले बंधू राम पवार उपस्थित झालेले आहेत. आर्मीचे उत्तम दर्जाचे उत्तम दर्जाचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा. स्वागत आहे राम पवार. मांडवदुर्ग गाव आहे चंदगड तालुक्यात. या दुर्गम भागातली पोरं आजच्या भारतभर गाजत आहेत. या चंदगड तालुक्याला फार मोठा इतिहास. कोराडचे एक एक रत्न राजकारण, समाजकारण, साहित्यिक, मैदानी, मर्दानी आणि तन्मय चौकले राशिवलाचा विजय झाला. द्रोणागिरी कुस्ती संकुलचा शाबास आहे.
पुढच्या कुस्तीचे पहलवान नंबर 20 पासून मी पुकार दिले. 20 नंबर पासून आपला नंबर किती आहे माहिती आहे आपल्याला? 34 नंबरची लढत आलेली आहे. संभव सिंदोरी गुलाबी गुलाबी रांगेतला प्रणव खंडाळे कवठे पिरांचा हिंद केसरी मारुती माले भाऊंच्या गावचे पोरगा आहे ते. शाबास आहे. 1964 सालचे हिंद केसरी. एका दशकात कोल्हापूरचे 5 हिंद केसरी झाले. पहिला हिंद केसरी 1959 सालचा श्रीपती कंचनाळे एकसंघाचा तिकोडी जवळचा. दुसरा हिंद केसरी 1960 सालचा मोतीबाग तालमीचा गणपतांका श्रीपती कंचनाळे शाहूपुरी तालमीचा. तिसरा हिंद केसरी 1964 सालचा मारुती माने कवठे पिरांचा. हा त्यांना वेळ द्या. गिस्सा नावाची पक्कड आहे. काळी जोडी शाबास. आयले पट्टे गुरुनाथ पाटील तेरवाडीचा पोरगा लक्ष्मण भिंगोलेचा पट्टा विजय झाला. असे पट्टे असे वाचतात, असे समीकरण गावाला असावं लागतं. शाबास. आणि सतबा भिंगोले तेरवाडे प्रथम शिरनाळे इकडच्या बाजूला शिरनाळी करायचा ताबा आहे. संभव शिरनाळीचा गुलाबी रांगेतला. पुढची कुस्ती घ्या. आणि आखाड्यावरती राम पवार त्यांचे वडील दोघा पिता पुत्रांचा आखाड्यावरती आगमन आहे. स्वागत आहे.
स्वागत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या रामसिंह मल्लाचं आपण स्वागत करायचं.
एक या कुस्ती क्षेत्राचा एक हिरा. हो, बसवंत साबळा मातवरती आणि पहलवान श्याम मोराल कोळा. शाबास. प्रेम जाधव एक राष्ट्रीय.
विजेता पैलवान चंगलाळीचा उपस्थित झालेला आहे, स्वागत आहे. सयाजी काय झालं? आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कपिल बेळगाव पैलवान विजय 33 नंबर. हा पाठीमागचा ए चांगले विजेता कोण आहे? 33चा ही झाली. तो 32 नंबरचे आहे, ती 32, ही 32 आहे. पुढचे पैलवान पुढच्या कुस्ती आत चालवा. या अस्सल हिरा लाल मातीतला राम पवार मांडे दुर्गचा. हो
या कार्यकर्त्यांना एक विनंती, कुस्ती शौकीनांना आखाड्यात कुस्त्या व्यवस्थित दिसत नाहीत. वरच्या ज्या दोन पथक आहेत त्या कृपया आखाड्यातल्या काढून घ्याव्यात.
हॅलो,
वरच्या वरल्या दोन पथक
माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, तंटामुक्त कमिटी ग्रामपंचायत निट्टूर यांना विनंती आहे की आपण आखाड्यात या.
त्यांचे.
आपल्या शुभ हस्ते 25 नंबरची कुस्ती लावायची आहे.
26
मान्य अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, तंटामुक्त समिती निट्टूर आपण आखाड्यात या. आपल्या शुभ हस्ते कुस्ती चालू करायची आहे.
26. आणि प्रथमेश चला आपला जोडीदार आलेला आहे, तू चल तिथे कपडे काढून जाते. प्रथमेश शिंदोळी आला का? इकडच्या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिंदोरी, शाबास, सुंदर विजय. हा 20 नंबर पासून पुढे पुकार देतो मी आता. 20 नंबर पासून पहिलवान चला लवकर, नाही आला कुस्ती कॅन्सल आहे. विठ्ठल मोरे तुर्केवाडी, भरत मुदगाव बेळगाव, प्रज्वल कळवली, पैलवान विठ्ठल प्रणव उचगाव, भरत मुदगाव. शाबास. नंबर किती? तो नंबर
तंटामुक्त समिती अध्यक्ष निट्टूर आपण आखाड्यात आपल्या संपूर्ण सदस्यांसह.
17.
तंटामुक्त समिती निट्टूर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य कृपया आपल्या विनंती आहे की आपण आखाड्यात.
हा हा हो.
हो, पंच मंडळीला एक विनंती आहे, फक्त जिंकणाऱ्याच्या हातात पास द्या, एक पास आपल्या खिशात ठेवा. जेणे कुस्ती जिंकली त्याच्यात फक्त हातात पास द्या आणि एक पास आपल्या खिशात ठेवा. जिंकणारा पास घेऊन येणार, ज्याच्या हातात पास आहे तो विजेता, त्याला विजेत्याचं मानधन द्या. त्या हिशोबात 36 नंबर 17 भिंगुले देववाले विरुद्ध प्रथमेश सोल्लोरे.
आमच्या चंदगड तालुक्याचे आदरणीय नेते, माजी मंत्री वर्य माननीय भरमूअण्णा सुब्राव पाटील साहेब यांचं आगमन या मैदानात झालेलं आहे.
पावणे घ्या.
आम्ही त्यांचे बलभीम तालीम मंडळ आणि निट्टूर ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. माननीय भरमूअण्णा सुब्राव पाटील साहेब.
26 नंबरची लढत. हा, आणि या कुस्तीची सर्वात अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, तंटामुक्त कमिटी, ग्रामपंचायत नेते यांचा शुभा. पंच म्हणून कलापा असतात. शाबास. कृष्णा पाटील नंदना येसुले हातवरती आणि पैलवान विश्वनाथ कलोरी हातवरती तांबड्या रांगेतला एक सुंदर कुस्ती आली.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री,
माजी सैनिक संघटना अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यांना विनंती आहे की आपण आखाड्यात या. पाहुणे म्हणून आपण आखाड्यात या. माजी सैनिक संघटना निट्टूर चे अध्यक्ष, उपाध्यक्ष आपण आखाड्यात या. आपल्या शुभ हस्ते 28 नंबरची गोष्ट चालू करायची आहे. महाराष्ट्र
पाटील अण्णा इकडे या. स्वप्नील सुतार सावरा हातवरती भगव्या रांगेतला स्वराज सातवले राजसोबत तांबड्या कथे रांगेतला एक सुंदर कुस्ती आलेली आहे. माजी
भरमू अण्णांचं या ठिकाणी कुस्ती मैदान संयोजकांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार कार्यक्रम संपन्न होत आहे.
आर्मी सैनिक
आपलं सहर्ष स्वागत अण्णा.
आजी माजी सैनिक संघटना नेतृत्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आत या. सैनिक संघटना आजी माजी नेते
पुन्हा आयुष्यात कधी 10 रुपये द्यायला नाही, त्याच्यात घालायला वाटलं हे करून.
आखाडावरती या. एक सुंदर कुस्ती झालेली असतात. पाहुणे पाहुणे आजी माजी सैनिक संघटना विनंती आपल्याला या आपण आहेत का कोण आर्मीवाले? निटोरकर आर्मी संघटना कोणी असाल तर या. चला चालू.
ट्रॅक्टर जेसीबी चालक मालक संघटना निट्टूर अध्यक्ष उपाध्यक्ष आपण आखाड्यात या.
सैनिक संघटना आले का? आले.
सैनिक संघटना पटकन आत या.
एकाच्या बाजूला ऋषिकेश पाटील, राशीवड्याचा पोरगा द्रोणागिरीचा विजय कृष्ण पाटील.
त्याच्यानंतर ट्रॅक्टर जेसीबी चालक मालक संघटना निट्टूर आपण तयार राहा. आपल्या शुभहस्ते पुढील कुस्ती चालू करायची आहे.
26 26 जिंकणाऱ्या पैलवानाच्या हातात पास द्या. कला पास हा व्यवस्था लावा ती. आणि त्या शुभात जो पास घेऊन आलाय तो जिंकलेला पैलवान, त्याला विजेत्याचं पाकिट मानधन द्या. 27 नंबर चला त्या बालाजी भोसले मोतीबाग.
27 नंबरची कुस्ती जेसीबी चालक ट्रॅक्टर जेसीबी चालक मालक संघटना निट्टूर आपल्या शुभहस्ते लावायची. आपण कृपया आत या. पहिलवान आता आलेला आहे 27 नंबर.
हे 27 नंबरची आर्मीची फौजींची गोष्ट आहे बरं का, चालू आहे ती.
ट्रॅक्टर चालक संघटना
हा
कृपया वेळ लावू नका.
आर्मी प्रतिनिधी सैनिक संघटना शाबास. चला भैरवासात आणि आखाड्यावरती महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय भगवान पाटील श्रीलंका उपस्थित झालेले आहेत. या निटूरच्या आखाड्यावरती स्वागत आहे भरमू अण्णांचं. कुस्तीवरती प्रेम आहे. या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. भरमू अण्णांचा मानसन्मान आखाड्यावरती संपन्न होत आहे. तांबड्या रांगेतला स्वराज पाटील सातोल्याचा महेश पाटलांचा चिरंजीव आहे, राशीडाला सराव करतोय आणि त्याच्याबरोबर खेळायला लागलेला पोरगा स्वप्नील सुतार सावगावचा आहे. अशी लढत सुंदर वेळ चालू झालेली आहे. कुस्ती बघा.
जेसीबी मालक भरमू कृष्णा पाटील, ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष बलराम पाटील, रामचंद्र पाटील जे जे कोण उपस्थित आहेत सदस्य, कृपया आपण पुन्हा पुन्हा सांगावं नको आहे. आपण वेळ इथं कुस्ती करायची आहे.
शाबास.
निट्टूर गावचे पोलीस पाटील यल्लाप्पा शिवाजी पाटील कृपया.